मित्र हो, नमस्कार. विधानसभा निवडणुकीचा निकाल, राजकीय नेत्यांचे आरोप आणि निवडणूक आयोगाची भूमिका या सगळ्यामुळं संशयाचं एक मोठं धोकं महाराष्ट्रात आणि देशाच्या पातळीवर सुद्धा तयार झालेलं आहे. शंका, संशय असं सगळं काही या निवडणुकीबद्दल एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा समोर आलं. बघा ना, आजवरच्या कुठल्याही निवडणुकीच्या बाबतीमध्ये एवढा संशयही घेतला गेला नाही आणि अशा प्रकारचे निकालही आलेले नव्हते. राहुल गांधी यांनी बघा गेल्या 6 महिन्यापासून आपल्या जो काही निवडणुकीबद्दल संशय होता त्या संदर्भानं त्यांनी आणि त्यांच्या टीमनं अत्यंत बारकाईनं सूक्ष्म पद्धतीनं अभ्यास केला. निवडणुकीत महाघोटाळा झाला आहे असा आरोप त्यांनी पुराव्यानिशी केला, नुसता आरोप नाही केला. यावेळी त्यांनी सप्रमाण म्हणजे पुरावे दाखवत, पुरावे देत या गोष्टी त्यांनी अगदी स्पष्ट करून दाखवल्या आणि त्यामुळं खरं तर निवडणुकीमध्ये काहीतरी घडलंय हे लोकांच्या मनाला हे आता अधिक प्रमाणात पटून गेलं. राहुल गांधी यांनी जे काही दावे केले त्याची पडताळणी पत्रकारांनी केली, निवडणूक आयोगानं नाही, पत्रकारांनी केली. आणि विशेष म्हणजे राहुल गांधी यांनी केलेले दावे सत्य असल्याचं समोर आलं. आता बघा, एवढं काही सगळं झालं म्हटल्यावर, एवढे आरोप झाले म्हटल्यावर, एवढे पुरावे समोर आले म्हटल्यावर निवडणूक आयोगानं स्वतःहून पुढे येऊन चौकशीच्या मार्गाला लागायला हवं होतं. पण निवडणूक आयोग चौकशीच्या बाबतीत तर सोडा सोडावं, उलट त्यांनी राहुल गांधी यांनाच प्रतिज्ञापत्रावर हे आरोप करायला सांगितलं. अहो म्हणजे बघा, खरं तर निवडणूक आयोगानं आधी राहुल गांधी यांच्या मागणीप्रमाणे डिजिटल माहिती द्यायला टाळली. का बरं टाळली? द्यायला हवी होती त्यांच्या मागणीप्रमाणे, तुमचं काय नुकसान होणार होतं? आणि आत्ता सुद्धा निवडणूक आयोगाची ही वेगळी भूमिका, संशय घ्यायला सगळ्या बाजूनी अगदी मोकळा वाव. आता निवडणूक आयोगावर पुन्हा एकदा आरोप झाले आणि अपेक्षेप्रमाणे भाजपचे नेतेच पुढे आले आणि खुलासा करीत सुटले. राहुल गांधी यांच्या पत्रकार परिषदेनंतर देशभरात मोठी खळबळ उडाली. निवडणूक आयोगाच्या बचावासाठी मात्र भाजप पुढे धावली हो. काही कारण नाही भाजपचं, आक्षेप निवडणूक आयोगावर, खुलासा त्यांनीच करायला हवा. हे भाजपचं मध्ये मध्ये यायचं काम काय आहे? आणि बघा, त्यानंतर आता शरद पवार यांनी एक मोठा गौप्यस्फोट करून टाकला, बॉम्ब टाकला म्हणा हो. त्यामुळे तर जी जी काय आधीच उडालेली खळबळ कितीतरी पटीनं वाढली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये हेराफेरी करून देणारे 2 जण शरद पवार यांना दिल्लीमध्ये भेटले होते. शरद पवार यांनी सांगितलं, विधानसभा निवडणुकीची ऑफर घेऊन दोघं जण मला भेटायला आलेले होते. त्यांनी विधानसभेच्या 160 जागा जिंकून देण्याची ऑफर सुद्धा आपल्याला दिली होती.
288 जागापैकी 160 जागावर विजय मिळवून देण्याची ऑफर घेऊन हे लोक आलेले होते. यावेळी मी त्यांची गाठ राहुल गांधी यांच्याशी घालून दिली. त्या लोकांना जे जे काही बोलायचं होतं ते राहुल गांधी यांच्यासमोर बोला असं म्हटलं, पण अशा प्रकारामध्ये आपण पडायला नको असं आमचं आणि राहुल गांधीचं ठरलं. हा रस्ता आपला नाही, लोकांचा निर्णय असेल तो आपण स्वीकारू असं आमचं ठरलं. एवढा मोठा गौप्यस्फोट शरद पवार यांनी केला. पण खरं तर आता या परिस्थितीमध्ये गौप्यस्फोट म्हणण्यापेक्षा शरद पवार यांनी एक मोठा बॉम्ब टाकला आहे. त्यामुळं राहुल गांधी यांच्या दाव्यांना आता अधिक बळकटी मिळून गेली. राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगावर आक्षेप घेतलेला असताना त्याचा खुलासा भाजपचे नेते का करीत आहेत हे मला काही समजत नाही, असं देखील शरद पवार यांनी म्हटलं. शरद पवार यांनी केलेल्या या दाव्यामुळं विधानसभेच्या निवडणुकीत त्या लोकांची ऑफर म्हणजे जी शरद पवारांना दिली होती आणि शरद पवारांनी ते नाकारली होती तीच ऑफर अन्य पक्षानं स्वीकारली होती की काय, त्यांच्याच माध्यमातून विधानसभेचा निकाल लावला गेला आहे की काय, असे प्रश्न तर आपोआप उपस्थित झाले. विधानसभेच्या निवडणुकीचा निकाल लागल्यापासून विरोधक या निकालावर संशय घेत आहेत, आक्षेप घेत आहेत. अगदी निकाल लागलेल्या क्षणापासून विरोधकांची भूमिका, त्यांचं म्हणणं तेच आहे. पण मतदार सुद्धा या निकालावर अजूनही शंका घेताना आपल्याला दिसतात ना. आम्ही ज्याला मत दिलेलं आहे ते मत त्यांच्यापर्यंत पोहोचलंच नाही अशी भावना बहुसंख्य मतदाराची आहे आणि ती या वेळेलाच घडली का बरं? एका वेळेला एवढे लोक बोलू लागतात, काहीतरी कुठेतरी काही त्याला अर्थ असेल की नाही? निवडणूक आयोगाची भूमिका ही मात्र बघा कच खतानं दिसते. आणि आता त्यात शरद पवार यांनी हा दावा किंवा गौप्यस्फोट किंवा बॉम्ब संशय तर बळावणार. राहुल गांधी आणि शरद पवार यांनी केलेल्या दाव्याबाबत मित्रांनो तुम्हाला काय वाटतं हे मात्र जरूर सांगा, कारण तुमचंही मत महत्वाचं आहे, तुम्हीही मतदार आहात, त्यामुळं तुमचीही भूमिका मांडायला हवी, ती जनतेसमोर यायला हवी. धन्यवाद. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. पण पुन्हा भेटू. नमस्कार.